वाद झाला, खडाजंगी झाली, जमीन विकू का? हे मला ती बातमी ऐकून खरं बघून मला आश्चर्य वाटलं. जमीन विका गिकाचा काही कुठे प्रश्न आलेला नाही, हे वस्तुस्थिती आहे. अजितदादा निधी देताना नाराज होते आणि त्यांचं म्हणणं होतं. आता त्यांचं म्हणणं योग्य आहे आणि आमचा आग्रह धरणं योग्य आहे. मला ती बातमी ऐकून खरं बघून मला आश्चर्य वाटलं. जमीन विका गिकाचा काही कुठे प्रश्न आलेला नाही, हे वस्तुस्थिती आहे. अजितदादा निधी देताना नाराज होते आणि ते शेवटी वित्तमंत्री आहेत, त्यांना सगळ्यात ताळमेळ राज्याचा बघावा लागतो, जमेची बाजू खर्चाची बाजूही बघावी लागते. आणि नुकतीच आम्ही माझी लाडकी बहीणमध्ये 46-47 हजार कोटी घालवलेत शेतकऱ्याचं वीज बिल माफीमध्ये, असं जवळपास 1 लाख कोटी रुपयाचं बर्डन आता राज्यावर या ठिकाणी आलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांचं असं म्हणणं होतं की पुढच्या ज्या आता काही योजना असतील, तुमच्या काही डिपार्टमेंटचे कामं असतील, त्याला थोडी कपात करा, असं त्यांचं म्हणणं होतं. आता त्यांचं म्हणणं योग्य आहे आणि आमचा आग्रह धरणं योग्य आहे. आम्ही तरी मी त्यांना विनंती केली की नाही जरा, नाही मुख्यमंत्री महोदय, तुम्ही माझ्या 10,000 किलोमीटर मला ग्रामीण भागात रस्ते द्यायचे आहेत, रस्त्याची अवस्था वाईट आहे, त्यासाठी पैसे द्या, ही मागणी मी त्यांच्याकडे केली. पण यावरून वाद झाला, खडाजंगी झाली, जमीन विकू का, हे अतिशय असत्य आहे, हे वस्तुस्थितीला धरून नाही.